मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. फोर व्हीलरच्या चाकांवर आता चोरट्यांचा डोळा. गेल्या तीन महिन्यांपूर्वी सातपूर, सातपूर कॉलनी, अशोकनगर, श्रमिकनगर भागात इको वाहनातील सायलन्सर चोरीच्या घटना घडल्या होत्या. सुमारे चौदा पंधरा वाहनांचे सायलन्सर चोरट्याने चोरले होते. मात्र त्याचा अद्यापही तपास लागू शकलेला नाही. आता फोर व्हीलरची चाके पळविण्याचा नवा फंडा चोरट्यांनी शोधून काढला आहे. काल रात्री नीलकंठेश्वर नगर येथील गेट बाहेर उभ्या असलेल्या फोर व्हीलरचे चाक काढण्याचा एका चोरट्याने प्रयत्न केला. मात्र स्थानिक रहिवाशाच्या जागृतीमुळे हा प्रयत्न फसला आणि चोरटा पळून गेला. अलीकडे सातपूर भागात फोर व्हीलर वाहनांची संख्या वाढली आहे. मात्र पार्किंगची समस्या बिकट आहे. लोक कर्ज काढून का होईना फोर व्हीलर विकत घेतात. मात्र पार्किंगची सोय नसल्यामुळे रस्त्याच्या बाजूला मोकळ्या गार्डनमध्ये आणि जिथे जागा मिळेल तेथे गाड्या पार्किंग करतात. त्यामुळे आता चोरट्यांनी फोर व्हीलरची चाके पळवण्याचा नवा फंडा सुरू केला आहे. याच प्रकारातून नीलकंठेश्वर नगर येथून गाडीचे चाक पळवण्याचा अयशस्वी प्रयत्न झाला. सावधान! आपली दहा लाख, वीस लाख, तीस लाख, चाळीस लाखांची फोर व्हीलर असेल तर ती रात्रीच्या वेळेस कोठे बेवारस लावू नका. कदाचित चोरटे तुमच्या फोर व्हीलरच्या चाकांवर डल्ला मारू शकतात. Sanmaan News fourteen साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.